ज्या वेळेला माझं घर माझ्या वडिलांनी बांधलं त्यावेळेला 700 रुपये उधारी होती माझी, बाजारपेठेतलं घर. आज आम्ही इथं
नाव सांगा, नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव केरबा रामचंद्र हिरवे.
हिरवे.
मी आज कमीत कमी 50 वर्षाच्या आजोरीचं सांगतो तुम्हाला, ते घर बांधलं त्यावेळेला 700 रुपये उधारी होती लाकडाची. कारण पण बिचाऱ्याने राघू सालपेनी कधी विचारायला आलं नाहीत की पैसे का दिले नाहीत म्हणून. एवढी वकात या राजाराम सालपे त्या माणसाने आजपत्र कधी विचारलं नाही की एवढं पैसे झाले तुझं, नाही तर एवढं झालं. एवढं सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि तिची जाण म्हणून आम्ही त्यांचे पाय धुवून पाणी प्यायला पाहिजे. आता पुढं इथं सगळ्या हिरव्यांचं सगळं चांगलं झालेलं आहे, एक नंबर आहेत सगळीजण. माझंच असं नव्हं, सगळ्यांचं चांगलं झालं.
पूर्ण फॅमिली सगळी काय असेल.